श्री स्वामी समर्थ. भक्ती प्रेम या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. होळी आणि रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये पाहूया होळीमध्ये कोणत्या वस्तू अर्पण केल्याने लक्ष्मी प्राप्ती होईल. होळीमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशिष्ट वस्तू टाकण्याची परंपरा आहे. यामुळे आर्थिक समृद्धी, सुखशांती आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते असे मानले जाते. येथे काही गोष्टी दिल्या आहेत ज्या होळीच्या अग्नीत अर्पण केल्याने लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते. नारळ. संपूर्ण नारळ होळीमध्ये अर्पण करावा. हे समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. गहू आणि तांदूळ. काही ठिकाणी गहू आणि तांदूळ अग्नीत अर्पण करण्याची परंपरा आहे. यामुळे अन्नधान्याची कधीही कमतरता राहत नाही. सुगंधी समिधा. गूळ, कडुलिंबाची पाने, पिंपळ किंवा आम्रपत्रे होळीमध्ये अर्पण करावी. कापसाची वात व तूप. होळीमध्ये अग्नीत कापसाच्या वाती आणि तूप अर्पण केल्यास घरात धन आणि शांती टिकून राहते. गूळ आणि तीळ. गूळ आणि तीळ अग्नीत अर्पण केल्यास सौभाग्य आणि धनलाभ होतो. हळद आणि कुंकू. हळद कुंकू अर्पण करणे शुभ मानले जाते. पंचमेवा सुकामेवा. बदाम, काजू, मनुका आणि इतर सुकामेवा अर्पण केल्याने घरात ऐश्वर वाढते. बेल आणि कडुलिंबाची पाने. नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी बेल आणि कडुलिंबाची पाने अर्पण केली जातात. गोमूत्र आणि गाईचे शेण. शुद्धीकरणासाठी याचा वापर केला जातो. चंदन आणि कापूर. चंदन आणि कपूर अर्पण केल्याने घरात चांगली ऊर्जा टिकून राहते आणि मानसिक शांती मिळते. होळीच्या दिवशी सकाळी गंगाजल शिंपडून घर शुद्ध करावे. होळीच्या अग्नीला 3 प्रदक्षिणा घालून मनोभावे प्रार्थना करावी. आर्थिक समृद्धीसाठी होळीच्या ज्वालेला हात जोडून ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपावा. या कृती केल्यास धनलाभ होण्यास मदत होते आणि लक्ष्मी कृपा घरावर राहते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.